काही शंभर पोते, काही सत्तर पोते, तर आपण शंभर पोत्याचं नियोजन महाप्रसादाचं हे
ते पत्रकार आहेत.
सर,
ठेवलेलं आहे. आणि त्याच्या या ठिकाणी स्वयंसेवक चार ते पाच हजार स्वयंसेवक या ठिकाणी व्यवस्थेसाठी ठेवलेले आहेत.
तिथं कॉल चालत नाही एवढी फास्ट. बघा बरं का. तुम्हाला सोडू का व्हॉट्सअप वर?
आणि ज्या गावाने स्वयंपाक घेऊन यायचा त्या गावाने त्या त्या रूटला वाटप करायचं प्रसादाचं.
सोडू. जिओवर चलत नाही का?
आणि चौथी पाचवा मुद्दा असा आहे, या ठिकाणी पार्किंगची सोय या, या गावाला या रूटला दोन गावं टाकलेत, बेल-, बेलुरा रूटला दोन गावं टाकलेत, इकडच्या दक्षिणेच्या रूटला दोन गावं टाकलेत, साक्षाळ पिंपरी रूटला दोन गावं, त्या गावांनी पार्किंगची व्यवस्था सांभाळणे असं नियोजन केलेलं आहे.
एअरटेल आहे का?
आणि या ठिकाणी सुद्धा काही मंडळांनी जेवणाची सोय गडावर घेऊन येऊन त्याचं त्यांनी वाटप करावं ही सुद्धा सोय केलेली आहे. जेवणाची सोय आहे, पाण्याची सोय केलेली आहे, डॉक्टरची टीम या सोय झालेली आहे, पार्किंगची सोय ज्या त्या रूटला भव्य आणि दिव्य गर्दी होऊ नये ही सोय झालेली आहे. अशी या ठिकाणी सोय झालेली आहे. सर्व ग्रामस्थांनी सुद्धा असं भरपूर मोलाचं सहकार्य केलेलं आहे. म्हणून हा आदेश माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या आदेशावरून आणि नारायणगडचा स्वाभिमान बाळगणारी मंडळी ही सर्व सहभागी झालेली आहेत. सर्व तालुक्यामध्ये सहभागी झालेले आहेत, बाहेरचे जिल्ह्यामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक प्रकारचे फोन या ठिकाणी येत आहेत. म्हणून असं सोय व्यवस्था व्यवस्थित झालेली आहे.
थोडं पलीकडे सरकलं ना.
आम्हाला हे मर्यादित करता येतं ते.